कसे आहात सगळे? आता जरा आमची सगळी पॅकिंग वगैरे झाली आहे. आता आता कपडे घालून आता निघणार आहे आम्ही खारदुंगलासाठी. तर अ, खारदुंगला इकडून जास्त नाही, पस्तीस किलोमीटर्स आहे. पण एक प्रॉब्लेम झाला आहे, कारण की तिकडे मे बी लँडस्लाईड झाली असल्यामुळे सकाळी सात वाजल्यापासून आतापर्यंत ट्रॅफिक थांबून ठेवलं आहे, कोणाला जायला देत नाही आहेत. तर अ, आम्ही आता थांबलो आहे म्हणून त्याच्या वेट करतो इकडे हॉटेल रूममध्येच. तसं आम्हाला कळेल की रोड चालू केला आहे, तसं आम्ही प्रोसीड करू पुढे. तोपर्यंत इकडे वेट करणार आहे. जसं आम्हाला आता जसं तो सांगेल आम्हाला की निघू शकतो आता, तर आम्ही निघू आता. तर चला मग भेटूया.
हा, तर आता ऐकायला आलंय की ते निघालेलं आहे. पेट्रोल इकडेच भरून घेतो पहिले. थांबा, पेट्रोल भरून घेऊया, कारण की आता फुल आहे, तरी पेट्रोल भरून घेतलेलं बरं ना. उतना फुल करतो, जितना है उतना.
मैं चली पेदा धोने उसी.
हा, आता आम्ही बोलत होतो की निघालो आम्ही आता अं, खारदुंगलासाठी. आता आम्हाला जस्ट कळलं की आता रस्ते उघडलेले आहेत. मोस्टली तिकडे आता गर्दी असणार, कारण की सात वाजल्यापासून आत्तापर्यंत सगळे थांबले होते पूर्ण रस्त्यावर, वेट करत की रस्ता कधी ओपन होणार. मग आता सगळे तिकडे गेले असतील. आता बघू आम्ही एक तासाभरात आम्ही पोहोचू. राईट आहे, तासाभरात पोहोचू आता आम्ही. मग ऑन the way आता बघू कसे रस्ते कसे आहेत ते. चला, पहिले चेकपोस्ट आम्ही क्रॉस केलेला आहे. परमिट चेक केला आमचा, आर सी चेक केला, आधार कार्ड. सर, तुम्ही तुम्ही स्वतःची बाईक घेऊन असाल किंवा किंवा कुठल्या मित्राची बाईक, मेक शुअर की तुमचं आर सी बुकवर जे नाव आहे ते तुमच्या नावावर असलं पाहिजे किंवा तुमच्या ब्लड रिलेशनमध्ये कोणतरी, कारण सरनेम जर सेम सेम असेल तर चालेल. हावेवर कोणाच्या दुसऱ्याच्या नावावर मित्राची गाडी घेऊन घेऊन येत असाल तर ते तुम्हाला पाठवणार नाही इकडून. तर लक्षात ठेवा या गोष्टी.
हां, आणि तुम्हाला जर यायचं असेल कुठेही, म्हणजे चंदीगडवरून किंवा हे चंदीगडवरून तुम्ही बाईक घेऊन येत आहेत, बट तुम्हाला खारदुंगला जाण्यासाठी तुम्हाला लोकल गाडीच घ्यावं लागेल जी लडाखमधून रेंट करतात ती. अदरवाईज तुम्हाला तिकडून ती गाडी पण सोडणार नाही, भले ती टुरिस्टी असेल. तर लडाखमधून मोस्ट प्रॉबेबली तुम्ही काय करा, लडाखमध्ये उतरा फ्लाय ह्याच्याकडून लडाखमध्ये फ्लाय करा, लडाखमध्ये लँड करा आणि लडाखमध्येच तुम्ही लेह मार्केटमधूनच डायरेक्ट बाईक बुक करा. खारदुंगला जाण्यासाठी रस्ता थोडा खराब भेटलेला आहे, एक पॅच, म्हणजे आता घाट चढतोय आणि थोडा खडबडीतच रस्ता आहे पूर्ण. फर्स्ट वर चढवतोय मी. हा म्हणजे आज एक असा पॅच वाटतोय मला. रस्ते तर भरपूरच खराब आहेत बाबा. ऐक, ह्याच्यावर नाही, टायर मार्क्सवरून आहे. हो चला आता उतरलेलो आहे. मग मी इकडेच बंद होतं म्हणून मोठं ट्रॅफिक आहे ऑलरेडी. आता आलो आपण खारदुंगला. हा आलो आलो. अशा प्रकारे आम्ही खारदुंगला पोहोचलेलो आहे. सेव्हन्टी थाउजंड फीट कमान रुपया. हा हा हो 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 चला रे ट्रक वाट चले रुपये आहेत. भरपूर ट्रॅफिक आहे इकडे. अच्छा इकडे आता I think परत परमिट चेक करणार किंवा एंट्री करतील. मोठे मोठे ग्रुप इकडे आलेले आहेत, बघता इकडे. आता बघू इकडे थांबून एकदा परमिट चेक दाखवतो. रुपये पुढे लई गर्दी आहे खारदुंगला, लई लई लई. एंट्री कुठे करायची काय माहिती. खारदुंगला चौदा किलोमीटर आहे. इकडे चेक होतं पण आपला आपल्याला स्किप केलं कारण की काय माहिती आहे. हां आता आपल्याला इन्क्लूड केलं त्या ग्रुपमधून. तर मग सेकंड चेकपोस्ट आम्ही आता क्रॉस केला आहे, तिकडे एंट्री करून झाले आमची आता. आणि आता पुढे आता खारदुंगला अजून चौदा किलोमीटर आता वरती चढतोय. रोड इकडे थोडे ठीक आहे वाटत आहेत, पण खाली पास खालपासून वरपर्यंत आता भरपूर रोड खराब होते यार. अराउंड तीस किलोमीटर रोड खराब होता. आता चाललेत रायडर्स खूप, आता भरपूर रायडर्स आहेत व्हिडिओमध्ये बघितले मी आता. कारण की सकाळी जे थांबवलेलं होतं सकाळी रोड, त्या रोड थांबवल्यामुळे तिकडे आता रुपा जो मगाशी तिकडे होता ना पॅच, तिकडेच पडला दगड I think, त्यामुळे तिकडे ट्रॅफिक आहे. त्यामुळे आता फुल ट्रॅफिक, म्हणजे पुढे पण I think मला असं वाटतंय की गर्दी असू शकते. तर चला बघूया आता. लँडस्लाईड पडून झाल्यानंतर असे बनवलेले असे वाटतात. परत दगडी पण पडतो वाटतं रस्त्यावर, दगडी आहेत. सोनमर्ग पण एवढं भारी होतं ना यायला, थांबण्यासारखं होतं सोनमर्ग. थोडा वेळ वेळ कमी होता म्हणून आपण थांबलो नाही.
भाई, Border Road Organisation presents Khardungla ला पोचलो आहे आम्ही. हे बघा, फायनली फायनली फायनली. हो हो हो, काय भारी वाटतंय. Finally I met you. हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
khardungla pass जाण्यासाठी गर्दी बघा. हा हेल्मेट घेऊया. फोटो काढण्यासाठी एवढी गर्दी आहे. आमच्या समोर रुद्राबाई पण भेटले आहेत, त्यांचा फॉलोअर आहे मी त्यांचा. मग भेटून खूप बरं वाटलं मला. आणि मग इन्फॉर्मेशन पण दिली आम्हाला प्रॉपर, कसं कुठून जायला पाहिजे. तर बघू, चला पुढे जाऊ आता.
तर मग झालंय आता इकडे सगळं हे साईट सीइंग करून, फोटो सेशन काढून. इकडे तुम्हाला हा व्ह्यू एकदम व्हॅली व्ह्यू का भारी दिसतोय, एक नंबर व्ह्यू वाटतो इकडे. आणि आता तिकडून समोरून बघाल ना, मे बी झूम करेन, मी झूम करायला ट्राय करेन. अं, पूर्ण असं खाली असतं. आता मला खाली उतरायचं आहे. इकडून पण खूप रिस्की आहे. आता खाली बघाल ना, हो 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 हो, डायरेक्ट खाली गेला, डायरेक्ट खाली. चला, मला निघतो आम्ही इकडून, कारण की जास्त वेळ थांबू नाही शकत, ब्रिजिंग कशी येऊ शकतो. चलो, सी यू. चला, रुद्र शाऊटची गँग आम्हाला भेटलेली आहे. हा, मजा आली. हो हो, अचिव्हमेंट कम्प्लिटेड फायनली फायनली. खूप मस्त वाटतं ॲक्च्युली. फिलिंग्स आहे ना, खूप मजा आहे, म्हणजे खूप प्रसन्न वाटतंय. आता मी बोलवतो, I swear, he G feeling आहे ना खारदुंगला यायची. आणि लोक बोलतात खारदुंगला त्रास होतो, त्रास होतो, काय नाही, आम्ही आमच्या रुपयाचा त्रास झाला म्हणजे कोणाला त्रास होणार नाही. <laughs> काय नाही खारदुंगला, फक्त फोबिया आहे. बट फॉर प्रिकॉशन एक डायमॉक्स घेऊन ठेवा. आम्ही पण स्वतःहून घेतली as a safer side. Life adventure ठीक आहे, बट लाईफबरोबर रिस्क कधी नको घेऊ. म्हणून आम्ही दोघांनी मिळून रोज आम्ही डायमॉक्स घेतोय रोज. चला मग निघूया आता diskit monastery ला. एकदा व्हिजिट घातली तर माझं bucket list complete. The best view the best view comes after the hardest climb. खरीच खरीच गोष्ट आहे. हा हा खारदुंगलाच्या हाईटवर आहे ना, खायची गोष्ट नाही आहे. सतरा हजार फीट हायेस्ट मोटरेबल रोड. हो हो हो, क्या फिलिंग आहे. हा मग आता ऑलमोस्ट उतरलो आता खाली घाटावरून खाली, आणि या राईटच्या साईडला सुंदर नदी वाहते. तर मित्रांनो, व्हॅली किती सुंदर आहे इकडे, सुंदर व्हॅली आहे. खाली रिव्हर आहे, पर्वत रांगा काय सुंदर आहेत, मजा येते. हो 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 हो, काय व्ह्यू आहे यार, सिरियसली एक नंबर. हा इकडे ऑन the way नुब्रामध्ये थांबलो आम्ही, जरा काम चाललंय रोडचं. तर रुपया किती वेळ थांबणार आहे? हम्म, बघू जरा. हम्म हम्म चला झालंय आता. मध्ये मी थोडासा अडकलेलो वाळूमध्ये, पण आता सोडलेला आहे. लँडस्लाईड थोडीशी झाली होती. रस्ते जेवढे दिसतात तेवढे सोपे नाही आहेत, थोडे डेंजरस आहेत, थोडं प्रिकॉशन घ्यावेच लागते. It's not everyone's cup of tea. हा की रस्ता जरा जास्तच खराब झाला आहे या टायमाला. दोन हजार बावीस मध्ये मी जेव्हा आलेलो तेव्हा हे रस्ते पूर्ण साफ आणि चांगले होते. भरपूर खराब आहेत रस्ते, म्हणजे थोडे थोडे पॅचेस आहेत जिकडे रोडची कामं चालू आहेत युद्ध पातळीवर. B R O is always one step ahead, but इकडे लँडस्लाईड आणि हे भरपूर या टाय या पिरियडमध्ये भरपूर जास्त होतात मोस्टली. आता मे बी आता नेक्स्ट मंथपर्यंत सगळे चकाचक क्लिअर करतील रस्ते. तर आम्ही इकडे आलेलो आहोत पूर्ण खाली डोंगराच्या खाली. आता ही नदीला लागूनच रोड आहे, कंटिन्युअसली जाणार आहे बिलीव्ह नुब्रापर्यंत. तर हा पाण्याचा फोर्स थोडासा जास्त आहे. या नदीवर रिव्हर राफ्टिंग होते.
असे रोड पाहिजे. मागे असेच रोड होते, काय माहिती रोड कसे खराब होतात एवढे. दीक्षित मनुष्यला आता वरती चढतोय खालच्या हायवेवरून, पण मला वरती मूर्ती दिसते तुम्हाला, छान मूर्ती अशी. वरती जाऊया आता, किती वरती आहे आता, थोडा वळण वळण रस्ता आहे आणि चाललेलो आहोत. मी तर येऊन गेलोय, रुपेशला घेऊन चाललोय मी. ही बघा, आलेलो आहोत आपण वरती त्याच्या.
तर आलो इकडे आता मॉनेस्ट्रीमध्ये, खाली बाईक पार्क केल्या. थकलो आम्ही जरा, मीच थकलोय. वरच्या टॉपवर आलो आम्ही, बट माझ्या समोरची मूर्ती जी व्हिडिओमध्ये एवढी लहान वाटत होती, एवढी मोठी आहे ती. तर ही मूर्ती केवढी मोठी आहे की मी त्याच्या जवळ जाऊन तुम्हाला कळेल. मी आता उभा आहे मूर्तीच्या एक्झॅक्ट खाली आणि माझ्यासमोर एवढी उंच मूर्ती आहे, म्हणजे खूप कमीत कमी चाळीस फूट असेल, चाळीस फूट चाळीस फूट उंच मूर्ती आहे. चला सर, आतमध्ये जाऊन टेम्पलचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ करायला अलाउड नव्हतं, तर आता एक दोन फोटो काढून इकडून निघू मग आता.
हा तर चला मग निघालेलो आहे आता दीक्षित मॉनेस्ट्रीवरून. झालेलं आहे छान मॅगी दर्शन, जास्त गर्दी नव्हती म्हणून मस्त फोटो व्हिडिओ प्रॉपर काढायला भेटले छान असे. वरती टेम्पल पण एकदम मॉनेस्ट्रीमध्ये एकदा गेल्यावर आतमध्ये जेव्हा जातो आम्ही टेम्पलमध्ये, खूप शांतता असते, एकदम शांतता. तिकडे मॉंकमध्ये बसले असं एकदम शांत राहायचं असतं, एकदम येऊन कोण कोणाशी बोलत नाही, काय नाही. फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून आम्ही फोटो नाही काढले, जिकडे जिकडे पॉसिबल होतं तिकडे काढले. हा तर फक्त दीक्षित मॉनेस्ट्रीच्या पाच मिनिटामध्ये सँड ड्यून्स आले आहे. इकडे बाजूला पूर्ण सँड ड्यून्स आहे. हा पूर्ण एरिया म्हणजे पूर्ण वाळवंटासारखा आहे इकडे, छान असं सुंदर आहे इकडे बघायला गेलं तर. आज बघू आता, आता चेक इन हॉटेल चेकिंग करतो पहिले, चेंज करतो एकदा वेळ असेल तर, जर अंधार झाला असेल तर मोस्ट प्रॉब्लेम नाही जाणार.
माझ्या मागे आहे तो आमचा टेंट आहे जिकडे आम्ही आता थांबलो आहे आणि आमच्या टेंटच्या समोरच मस्त असा व्ह्यू आहे. छान असा माउंटन आहे तिकडे आजूबाजू. आणि आता आज जायचं होतं तिकडे, पण बघू आता फ्रेश होऊन किती थकायला आला ॲक्च्युली आज. <laughs> मोस्ट प्रॉब्ली आज तिकडे डे इकडेच संपू आम्ही आणि उद्या सकाळी आम्ही पँगाँगला निघू, पँगाँग लेकसाठी. ठीक आहे, चला मग मोस्टली जर जायचं नसेल तर आजचा दिवस इकडेच संपूया. Thank you so much, bye bye, Jai Hind, Jai Maharashtra.